नमस्कार मंडळी, मी आहे गौरी. तर तुम्ही म्हणाल सकाळी सकाळी ही विंडो काय दाखवते, तर हो, या विंडोबद्दल एक निर्णय घेतलेला आहे. अ, शे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मस्त माझ्या विंडोसमोर अशा ग्रीनरी आहे आणि त्यामध्ये अ, सकाळी सकाळी मी तूप घेतलं करायला आणि त्याच्यात अ, मस्त आज मसुरीची आमटी होती जेवणामध्ये. आणि दुपारी म्हटलं चला कोथिंबीर जास्त आहे म्हणून आपण कोथिंबीर वडी करूयात, म्हणून कोथिंबीर वडी क करायला घेतली आणि ती तुमच्यासोबत शेअर करते. तर काही नाही, कोथिंबीर असं छ बारीक चिरून घेतले, त्यामध्ये डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, थोडंसं पांढरे तीळ आणि मिरची लसूणची पेस्ट टाकली आणि त्यानंतर आपले तिखट मसाला वगैरे चवीनुसार टाकला आणि मस्त प्लेटला तेल लावून घेतलं आणि त्यावर थोडेसे पांढरे तीळ टाकून मस्त थापून घेतलं. माझ्याकडे थोडंच होतं त्यामुळे ती हाफ प्लेटच झाली. आणि त्यानंतर तुम्ही मस्त उकडायला ठेवलं आणि त्यानंतर तुम्ही कोथिंबीर वडी रेडी झालेली बघू शकता. आणि माझ्या ह्या विंडोबद्दल निर्णय काय आहे तुम्हाला मी सांगते. तर ह्या विंडोमध्ये मी बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की प्लांट लावू की नको, लावू की नको, काही कारणामुळे मी लावत नव्हते, पण आज मी फायनली निर्णय घेतलेलाच आहे की या विंडोमध्ये मस्तपैकी प्लांट लावून द्यायचे आणि छान अशी डेकोरेट करायची की बघायला आणि मस्त वाटलं पाहिजे, फ्रेश वाटलं पाहिजे आणि खरंच छान वाटलं पाहिजे. आणि मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे विंडो सजवल्यानंतर. तर व्हिडिओ बघायला विसरू नका आणि नक्की माझ्या चॅनलला फॉलो करा आणि यूट्यूबलाही सबस्क्राईब करून ठेवा. तर असेच व्हिडिओ बघत राहा. Bye bye, keep watching, thank you.